नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत आहोत. शिवांश आता 3 महिन्याचा पूर्ण होणार आहे, तर त्याचं तिसऱ्या महिन्याचं फोटोशूट आम्हाला करायचं होतं, पण थीम काही मला सुचतच नव्हती. मी मोबाईलमध्ये पण बऱ्याचशा रील बघितल्या की काय थीम करावी. मग लक्षात आलं की आता सध्या पावसाळा चालू आहे, तर मग आमचं ठरलं की पावसाळ्याचीच थीम करायची. त्या संदर्भात मी भरपूर रील्स पण बघितल्या, पण म्हणावं असं काही मला सुचेना. त्यानंतर मग म्हटलं सगळं आपण मिक्स करूया, थोडंसं मनचं थोडंसं मोबाईलमधलं. तर त्यासाठी मी लागले तयारीला. आधी मी घराच्या बाहेर गेले आणि झाडं पानं फुलं घेऊन आले. तोपर्यंत मी शिवला झोपी लावलेलं होतं. म्हटलं शिव झोपलाय तोपर्यंत गालीच्या आथरून त्याच्यावरती फोटोशूटची तयारी आहे ती आपण करून घेऊ. मग मस्त मी दोन्ही बाजूनी झाडाच्या फांद्या वगैरे ठेवल्या, पाना फुलांचा वापर करून निसर्गासारखं मी थोडंसं त्याला लुक देण्याचा प्रयत्न केला. तर शिव पण अधूनमधून उठत होता, मग त्याला बघून हे करून थोडंसं मी असं डेकोरेशन केलेलं आहे. तर याच्यामध्ये अजून पावसाचे थेंब तयार करायचे होते. तर हे पूर्ण निसर्गाचं तयार झालं. त्यानंतर मी गावात गेले आणि गावातून मी कार्ड शीट आणलं. त्याची मला छत्री तयार करायची होती, आभाळ तयार करायचं होतं. त्यानंतर पावसाचे थेंब देखील तयार करायचे होते. तर पावसाचे थेंब कशाचे करावा, आधी चाललं होतं की तांदळाचे करावा, पण नंतर न लक्षात आलं की नको, शिव हातपाय आता हलवतोय तर तो तांदूळ सगळे विस्कटून देईल. तर माझ्या लक्षात आलं की मुलींनी 2 दिवसापूर्वीच पिस्ते खाल्लेले होते, तर त्याचे टरकलं जे आहेत ते जपून ठेवलेले होते त्यांनी खेळण्यासाठी, तर त्याचा वापर मी पावसासाठी केला आणि कार्डशीटचा ढग जे आहे ते मी या ठिकाणी तयार केले. तर हे कार्डशीटने तयार केलेले ढग तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही छत्री देखील कार्डशीटनीच तयार केलेली आहे. कार्डला मी वरतून कलर वगैरे देऊन हाताने पूर्ण छत्री जी आहे ती तयार केलेली आहे. आणि हे बघा, आपला फायनल लुक जो आहे तो झालेला आहे रेडी. तर कसा वाटतो आहे ही पावसाची थीम मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर त्यानंतर आता शिव पण उठला, तो रडायला लागला होता कारण झोपेतून उठला होता. त्यानंतर त्याला जरा वेळ बाहेर नादी लावलं आणि त्याचा मूड जो आहे तो एकदम फ्रेश झाला. तर म्हटलं चला आता शिव पण फोटोशूटसाठी झालेला आहे रेडी. तर त्याला मी आणलं आणि मस्त डेकोरेट केलेल्या त्या आपल्या गालीच्यावरती ठेवलं. खाली ठेवल्यानंतर शिवचं लगेच रडणं चालू झालं की नाही मला खाली नको ठेवू. तर मी त्याला थोडंसं नादी लावलं, कारण त्याचा मूड चांगला पाहिजे, फोटो चांगले आले पाहिजे, रील चांगली बनली पाहिजे. तर हा सगळा कुटाणा जो तो आहे तो अवघ्या 10 ते 15 सेकंदाच्या रीलसाठी मी केलेला आहे. तर शिवला नादी लावता लावता मग शिवसमोर टाळ्या वगैरे वाजवल्या आणि तो एकदम छान झाला आणि तो रमला देखील. तो माझ्याकडे फक्त बघत होता की असं का बरं करतीये, सारखी उचलून घेतीये, खाली ठेवतीये. पाऊस कुठं मोठं कमी दिसत होता, तर मी पिस्त्याची जी टरकल आहेत ती अजून काही ठिकाणी ठेवली, जेणेकरून पाऊस जो आहे तो व्यवस्थित दिसेल आणि फोटो पण अगदी व्यवस्थित आणि छान येतील. त्यानंतर शिव पण खूप छान हॅप्पी झाला, तो एकदम फ्रेश झाला होता, त्याची झोप वगैरे चांगली झाली होती. तर त्यामुळे त्यांनी पण मस्त मस्त पोज दिल्या, मस्त व्हिडिओ काढताना तो हसत होता, कारण मी त्याच्यासोबत सारखी बोलत होते व्हिडिओ काढताना पण, त्यामुळे तो सारखा माझ्याकडे टकामका बघत होता. तर मंडळी, हा व्हिडिओ यायला थोडासा उशीर झाला आहे, कारण मी आदल्या दिवशीच हा व्हिडिओ पूर्ण जो आहे तो शूट केलेला आहे. तर रील जी आहे ती आपली कालच मी चॅनलवरती टाकलेली आहे. तर चला आता शिवला लागली आहे झोप. आजच्या लॉगमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.